गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मित्रांनो नमस्कार, A V nine Marathi अ, प्रस्तुत गणेश दर्शन दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण मिरज तालुक्यामधील दुधगाव या ठिकाणी आहे आणि दुधगावमध्ये असणारं जय हनुमान कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ या मंडळाचा देखावा आणि या मंडळाची परंपरा आज आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. तर या मंडळाचं विशेष असं आहे की अ, केदारनाथची प- प्रतिकृती या मंडळाच्या वतीनं उभारण्यात आलेली आहे. सध्या आपण बघू शकतो की कशा पद्धतीचा देखावा, अ, जे केदारनाथला जे वातावरण आहे, जे बारा ज्योतिर्लिंग आहेत त्या पद्धतीचं वातावरण किंवा त्या पद्धतीचा देखावा या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी केलेला दिसतोय. इथं या ठिकाणी या मंडळाचा अ, फलदर्शक या ठिकाणी लावलेला आपल्याला बघायला मिळतोय आणि इकडं या मंडळाचे सगळे कार्यकर्ते आहेत. इकडं जर का बघितलं तर अ, महादेवाची जी पिंड आहे त्या पिंडीचं या ठिकाणी प्रतिकृती उभारलेली आपल्याला बघायला मिळते. आणि जर का तुम्ही वातावरण बघितलं तर अतिशय सुंदर अ, बर्फाळ प्रदेशातलं वातावरण असल्यासारखं आपल्याला या ठिकाणी जाणवतंय. आणि केदारनाथची जी प्रतिकृती आहे ती प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न या मंडळाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी केलेला आपल्याला बघायला मिळतोय. आपल्यासोबत अ, गणेश मंडळाचे सगळे पदाधिकारी आणि सगळे कार्यकर्ते आहेत. चला तर मग अ, सुरुवात करूयात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. नक्कीच तुमचं जे मंडळ आहे ते अतिशय सुंदर. आता इथं आल्यावर मगाशी मी पाहिलं की तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचा देखावा, बर्फाळ प्रदेशातला देखावा केलेला आहे. केदारनाथचं मंदिर या ठिकाणी माग तुम्ही बघू शकता उभारलेलं आहे. कशा पद्धतीनं आता तुमच्या मंडळाची स्थापना आणि कशा पद्धतीनं काम चालू?
आमच्या मंडळाची स्थापना सहा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव साली झाली. मंडळाची स्थापना या हेतून केली की मंडळाची स्थापनेनंतर सांस्कृतिक कार्यक्रम, गणेशोत्सव आणि सर्व समाज घटकांना एकत्रित करून हे मंडळ स्थापन झालेलं आहे. आपल्या मंडळात जर बघितलं तर सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये आहेत सभासद. आणि त्यानंतर आपण सामाजिक कार्यक्रम, अ, वृक्षारोपण असेल, स्मशानभूमीची स्वच्छता असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, लोकांना अन्नदान असेल, अशा विविध माध्यमातून आपण काम केलेलं आहे आजपर्यंत.
तर मंडळाची स्थापना कितीची आहे?
मंडळाची स्थापना सहा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव, एकोणतीस वर्ष एकोणतीस वर्ष पूर्ण.
शहाण्णव पासून एकोणतीस वर्षापासून एकोणतीस वर्षापासून हे मंडळ या ठिकाणी कार्यरत आहे. आता अ, मंडळाच्या माध्यमातून विविध उपक्रम केले जातात, मात्र सामाजिक म्हणून काय या मंडळाची बांधिलकी असते?
सामाजिक म्हणून आपल्या आता कोविडचा काळ आला होता किंवा आपला महापुराचं दरवर्षी आपल्या दुधगाव गावाला संकट आहे. आणि हा जर भाग बघितला आपला पूर्णपणे तर पूर्णपणे पुराच्या भागात असतोय. तर इथं किमान एक दहा फूट पाणी असतं या भागामध्ये. तर ते गेल्यानंतर या भागाची अतिशय वाईट परिस्थिती होत्या. तर त्या प्रशासनाला आव्हाने ज- जास्त असतात. तर त्या मंडळाच्या माध्यमातून आपण साफसफाई असेल, लोकांना आरोग्य सेवा देण्याचं काम असेल, कॅम्प घेणे असेल, या विविध माध्यमातून आपण मंडळ आपलं काम करते.
तर नक्कीच अ, सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा भाग घेणारं हे मंडळ आपण या ठिकाणी बघू शकतो. इकडं जर का आपण देखावाच्या बाबतीत जर का सांगायचं म्हटलं तर ही महादेवाची पिंड जी आहे ते कशा पद्धतीने अतिशय सुंदर अशी बनवलेली या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. इकडं जरासं थोडंसं इकडे गणेशाची जी मूर्ती आहे ती अतिशय सुंदर नंदीवरती बसलेली मूर्ती आहे. महादेवाचं रूप या ठिकाणी आपण बघू शकतो. आणि मागचा जर का परिसर आपण बघितला तर जे पर्वत आहेत हिमालयामध्ये किंवा केदारनाथमध्ये, त्या केदारनाथची प्रतिकृती जशीच्या तशी त्या ठिकाणी उभारलेली आपल्याला बघायला मिळते. इकडे जर का बघितलं तर केदारनाथ मंदिराची प्रतिकृती उभारलेली आहे. जय श्री केदार असं त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि आत जे पाषाण आहे ते देवा देवाचं पाषाण त्या ठिकाणी ठेवलेलं आपल्याला बघायला मिळतंय. जशा पद्धतीनं केदारनाथमध्ये हे मंदिर आहे सेम टू सेम मंदिर या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इकडे जर का बघितलं तर तपस्या करणारे या ठिकाणी प्रतिकृती सुद्धा जिवंत देखावा या ठिकाणी आपण बघू शकतोय. आता तुम्ही जे हे सगळं केलंय जशीच्या तशी प्रतिकृती, काय नेमकी यासाठी प्रश्न परिश्रम लागले?
यासाठी सर्वात पहिला यामध्ये प्रथम मीटिंग झाली आमची, सर्वांना सांगितलं की एक थीम काहीतरी करूया. मग त्यामध्ये असं डोक्यात आलं की आर्टिफिशियल आपण काही करायचं नाही, तर त्यामध्ये आपण सामाजिक असेल किंवा भावन ह्याचे असेल, भक्तीचं असेल, त्या पद्धतीने करूया म्हणून. मग आपलं दुधेश्वर ग्रामदैवत हे नुकतंच एक दोन वर्ष झाले पूर्ण झालेलं आहे कामकाज, आणि त्या संकल्पनेतून मला आलं की त्याला डेडिकेटेड काहीतरी थीम करूया म्हणून. मग ते केदारनाथ एक पिंड असं ते रिलेटेड थीम तयार होत गेली. त्यानंतर मग त्याला अजून रियालिटी देण्यासाठी हे डिजिटलचा वापर न करता आपण हे पूर्णपणे कापड आणून त्यामध्ये पेंटिंग करून जास्तीत जास्त आपण रियालिटी देण्याचा प्रयत्न केला यामध्ये. तर याचं सांगण्याचं कारण मग तात्पर्य म्हणजे हे जे आता आपल्याला तुम्हाला शिवलिंग दिसतंय आतमध्ये, ते पूर्णपणे जिथं केदारनाथला आहे तशा पद्धतीचं हुबेहूब केलेलं आहे आणि त्या पाषाणाला छन्नी हातोड्याचा वापर न करता तसं आपल्याला सापडल्यानंतरच त्याला कलर काम केलेलं आहे. म्हणजे इतकं त्याच्यामध्ये हुबेहूबपणा साकारलेला आहे. हे आपल्याला इस्लामपूरचे औंधकर बंधूंनी आपल्याला सहकार्य चांगलं केलेलं आहे, त्यांनी प्रतिकृती तयार केली आहे. आणि आपल्या मंडळाचे सर्व सभासद असतील, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, सर्व सभासद, ज्येष्ठ सगळ्यांचं या लहान मुलांसुद्धा सहकार्य यामध्ये लागलेलं आहे. कोण काही ना काही प्रत्येकाच्या युक्तीनुसार केलेलं आहे, तरी त्यातून हे आपण साकारलंय. आणि ज्यावेळी लोक बघून गेलीत तर प्रत्येकाचं असं झालं की आम्ही खरोखर केदारनाथला जाऊन आलोय असं त्यांना फील झालं. त्यामुळे ते कुठंतरी समाधान आम्हाला लागलं की आपण केलेलं कुठंतरी हे झालं.
तर नक्कीच आम्ही देखील <laughs> आम्ही देखील इथं आल्यानंतर आम्हाला साक्षात केदारनाथला आलो का काय असं या ठिकाणी वातावरण आम्हाला दिसलं. आता आपण थोडंसं देखावा कशा पद्धतीने केला या ठिकाणी बघूया. शिवलिंगाची स्थापना या ठिकाणी त्यांनी केलेली आपल्याला बघायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जे देशभर बारा त्या ठिकाणी ज्योतिर्लिंग आहेत त्या ज्योतिर्लिंगाचं त्या ठिकाणी प्रतिकृती इकडं उभारलेली आपल्याला बघायला मिळते. त्यामध्ये इकडं महाकालेश्वर उज्जैनचं मध्य प्रदेशमधील असेल, त्यानंतर नागेश्वर गुजरातमधील असेल, त्र्यंबकेश्वर असेल, वैद्यनाथ असेल, भीमाशंकर, त्यानंतर घृणेश्वर, त्यानंतर मल्लिकार्जुन असेल, काशी विश्वनाथ वाराणसीचं जे प्रसिद्ध मंदिर आहे काशी विश्वनाथचं, ते मंदिराची देखील प्रतिकृती किंवा शिवलिंग या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय. केदारनाथची प्रतिकृती कृती या ठिकाणी आहे, रामेश्वराची आहे, सोमनाथाची आहे, ओंकारेश्वराची या ठिकाणी प्रतिकृती आपल्याला बघायला मिळते. आणि इथं जर का यांचा देखावा बघितला तर अतिशय सुंदर, जसा पाहिजे तसा तशा पद्धतीचा या ठिकाणी देखावा आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो. आणि खरंच कौतुक या मंडळाचं आपल्याला करायला पाहिजे की ग्रामीण भागामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी असेल तर अशा पद्धतीचे देखावे फारसे आपल्याला बघायला मिळत नाहीत. मात्र ह्या मिरज तालुक्यामध्ये असणारे हे दुधगाव जे गाव आहे या दुधगाव गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा देखावा आपण या ठिकाणी आपण बघू शकतो. आता माझा या ठिकाणी शेवटचा प्रश्न आहे, आता गणपती बाप्पा तुमचे काही दिवसांनी या ठिकाणी जाणार आहेत, एक एक दोन दिवसामध्ये विसर्जन होणार आहे, तर नेमकं तुमची काय मागणी असेल गणपती बाप्पांच्याकडे?
गणपती बाप्पाकडे हेच मागणं असेल की आता शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आपत्ती जे आता सारखे वारंवार आता तुम्ही बघताय, उन्हाळ्यात पाऊस, पावसाळ्यात उन्हाळा, हे जे सर्व झालंय त्या संकटातून सर्व नागरिकांना, सर्व सामान्य घटकांना कुठतरी दिलासा देण्यासारखं कुठतरी आम्हाला आशीर्वाद देऊन दे, याची एवढी प्रार्थना आहे ईश्वरच्या.
तर नक्कीच बघितलं की आणि सगळ्यात महत्वाचं तुमचा जो प्रश्न आहे, इकडं नदी आहे, ते सुद्धा गणपती बाप्पाला तुमचं <laughs> मागणं पाहिजे.
ते पुराच्या संकट. आणि एक सर सांगायचं, त्या ज्या बारा ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती आपण साकारलेल्या आहेत तर त्याचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्या मातीच्या हातानं बनवलेल्या आहेत.
बोला. हा, अरे वा,
आणि तो मुलगा अक्षरशः म्हणजे बावीस तेवीस वर्षाचा आहे.
हम्म, आहे का इथं मुलगा?
त्या मुलानं ते नाही, चंदूर गावचा आहे तो कुंभार म्हणून, त्या ह्यानं बनवून आपल्याला दिलेलं आहे.
बर बर.
तर ते सुद्धा त्यानं हातानं अक्षरशः हुबेहूब प्रतिकृती साकारलेलं आहे त्याचं, म्हणजे साक्षात ते आपल्याला हुबेहूब जसंच्या तसं झालेलं आहे.
हम्म. नक्कीच आपण बघितलं की या जय हनुमान गणेश जे मंडळ आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचा देखावा यांनी केलेला आपल्याला बघायला मिळतो. आता ते शिवलिंग जे आपण बघितले, ज्या देशभर बारा ज्योतिर्लिंग आहेत त्यांचं प्रतिकृती त्या ठिकाणी केलेले आहे. आणि विशेष म्हणजे ते सगळे जे शिवलिंग आहेत ते हातानं मातीनं बनवलेले या ठिकाणी आहेत. आणि चांगल्या पद्धतीचा हा देखावा मला वाटतं या भागात कुठं अशा पद्धतीचा देखावा नसेल. एक चांगला देखावा लोकांना या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये त्यांनी गणेशाच्या भक्तीमध्ये विलीन या ठिकाणी आपल्याला केलेला बघायला मिळतोय. आणि सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं मागणी आहे की जे शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी संकट येतं त्या शेतकऱ्याचं संकट निवारलं पाहिजे अशी गणेशाकडे त्यांनी मागणी केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दुधगाव गावाला जी नदी आहे पूर्वी पश्चिमेकडे वारणा नदी आहे, त्या वारणा नदीचा धोका म्हणजे दोन हजार एकवीस आणि मला वाटते एकोणीस पाचला या गाव पूर्णपणे मला वाटते निम्म गाव पाण्याखाली जातं.
एकोणीस पाच
आणि गणेशाकडे त्यांनी प्रार्थना केलेली आहे की या महापुरापासून सुद्धा आमचा या गावाचा सगळ्या नागरिकांचा बचाव व्हावा अशा पद्धतीचं मागणे जे आहे ते गणेशाला त्यांनी घातलेलं बघायला मिळते. सगळ्याच एकंदरीत तुमचे जे कार्यकर्ते आहेत मंडळाचे किंवा सदस्य आहेत, तुम्ही सगळे नागरिक आहेत, सगळ्यांच्या इच्छा असतील, अपेक्षा असतील, गणरायाकडून पूर्ण होऊ देत आणि इथून पुढचं जे तुमचं गणराय गणराय येणार आहेत त्या गणरायालाच गणरायाचं स्वागत आणि ह्याच्यापेक्षा सुंदर करावं अशा पद्धतीनं आम्ही देखील या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सध्या तर मी इथंच थांबतोय आणि लवकरच भेटू पुढच्या मंडळात. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.